सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज मोसंबीच्या बागेला पहिलं पाणी कधी देणं गरजेचं आहे, त्याचबरोबर पहिलं पाणी हे आपण ठिबकनं दिलं पाहिजे की फ्लड पाणी दिलं पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी हरी लघाने, समाधानी शेतकरी आपल्या चॅनलवर आपल्या सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे की आपण आपल्या मोसंबीच्या बागेला पहिलं पाणी कधी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये वाळलेल्या काड्या काढल्या असतील, वाळलेल्या काड्या काढल्यानंतर आपण आपल्या मोसंबीच्या बागेवर एक बुरशीनाशकाची फवारणी घेतली असेल, त्यानंतर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये बोर्डो पेस्टिंग केलं असेल, त्याचबरोबर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये मेहनत केली असेल, आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पट्ट्या पाडल्या असतील आणि आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर 20 ते 25% पानगळ झाले असतील तर मित्रांनो आपण असं समजू शकतो की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पहिलं पाणी देण्याची वेळ आलेली आहे किंवा मोसंबीच्या बागेचा ताण तोडण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आता ही सर्व आपण कामं सांगितलेली आहे, ही का गरजेची आहे याचा आपण थोडक्यात जाणून घेऊ. मित्रांनो, आपण जर काड्या काढल्या नाही तर ह्याच काड्या आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेवर आंब्या बहाराच्या फळावर बुरशी तयार करणार आहे. त्यामुळे आपण ह्या काड्या काढणं गरजेचं आहे. काड्या काढल्यानंतर आपल्याला एक बुरशीनाशकाचा स्प्रेसुद्धा घेणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी आपण बघतो की आपल्या मोसंबीच्या झाडावर काही ठिकाणी हिरवट बुरशी आहे तर काही ठिकाणी पांढरी बुरशी आहे. ही मारण्याचा आता हा योग्य पिरियड आहे. याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आपण बघू शकतो की आता बऱ्यापैकी पानगळ झालेली आहे आणि आपल्या झाडाची खोडं आणि फांद्या ह्या मोकळ्या झालेल्या असल्यामुळे आपल्याला याच्यावर आता स्प्रे करता येणार आहे. यानंतर आपण बोर्डो पेस्टिंग करणं गरजेचं आहे, कारण यापुढच्या काळामध्ये आपण आपल्या मोसंबीच्या बागेला ठिबकद्वारे, त्याचबरोबर काही शेतकरी फ्लडनं पाणी देणार आहे आणि या पाणी देण्याच्या वेळेस चुकून न चुकून आपल्याकडून कधी कधी आपल्या मोसंबीच्या बागेमधील जी खोडं आहे, जी खोडं ओली होतात आणि हीच खोडं नंतर फायटोपथोराला बळी पडतात. आपण जर बोर्डो पेस्टिंग केलं तर मित्रांनो ही खोडं आपली फायटोपथोराला बळी पडणार नाही. यानंतर आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये मेहनत करणंसुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, मेहनत केल्यानंतर आपण आपल्या मोसंबीच्या बागेला ज्या उताराच्या दिशेनं पट्ट्या पाडणंसुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या पट्ट्या आता आपल्याला जरी त्याचं काही काम नसेल, परंतु आपण ज्यावेळेस पानकाळ्यामध्ये पाऊस पडतो त्यावेळेस आपल्या मोसंबीच्या बागेमधील अतिरिक्त पाणी वाहून जाण्यासाठी या पट्ट्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आताच आपण या मोसंबीच्या बागेमध्ये उताराच्या दिशेनं पट्ट्या पाडणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर 20-25% पानगळ झाली असेल तर ही सर्व कामं ज्यावेळेस आपली होतील त्यावेळेस आपण आपल्या मोसंबीच्या बागेला पहिलं पाणी देण्याची वेळ योग्य वेळ आहे असं समजावं. मित्रांनो, आता अनेक शेतकरी बांधवांचा असाही प्रश्न आहे की आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पहिलं पाणी ठिबकने द्यावं की फ्लडने द्यावं. मित्रांनो, आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये शक्यतो म्हणजे 100% आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये पहिलं पाणी ही ठिबकनं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, पाणी ठिबकनं देत असताना आपली जर काळीची जमीन असेल तर आपण पहिलं पाणी दिल्यानंतर परत 3 दिवसांनी आणि परत 3 दिवसांनी असं 3-3 दिवसाचे 3 स्लॉट करणं गरजेचं आहे. जर आपली काळीची जमीन असेल तर आपण पहिलं पाणी हे दोन पहिल्या वेळेस 2 तास, दुसऱ्या वेळेस 3 तास, चौथ्या वेळेस तिसऱ्या वेळेस 4 तास असं पाणी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपली जर हलकी जमीन असेल तर ज्यावेळेस आपण पहिलं पाणी ठिबकनं देऊ त्यावेळेस आपल्याला यामध्ये 1-1 तास वाढत चालायचं आहे. म्हणजे काळीची जमीन जर असेल तर आपल्याला पहिलं पाणी ज्या दिवशी जे आपण देऊ त्या दिवशी आपल्याला 2 तास, दुसरं पाणी 3 दिवसांनी दिल्यानंतर ते 3 तास, तिसरं पाणी आपण 6 दिवसांनी दिल्यानंतर आपल्याला 4 तास चालवायचं आहे. आणि हलकी जमीन असेल तर या ठिकाणी आपल्याला एक एक तास वाढून घ्यायचा आहे. मित्रांनो, 3 तास 3 पाणी आपण ठिबकनं भरल्यानंतर चौथं पाणी मात्र आपल्याला पूर्णपणे आपला बगीचा फ्लड पाण्यानं ओला केला तरीही चालेल, जेणेकरून आपल्या बगीच्यामधील सर्व मुळांना पाणी भेटेल आणि सर्व मुळं चौथ्या पाण्याला ॲक्टिवेट होतील आणि आपल्या मोसंबीच्या बागामध्ये चांगली फ्लॉवरिंग होण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, ठिबकनं पाणी सोडत असताना आपल्याला सुरुवातीला आपली मुळं ॲक्टिव्ह होण्यासाठी काही ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. मित्रांनो, कोणत्या ड्रिंचिंग आहे आता त्या कंडिशन पाहून आपल्याला करणं आहे, त्यामुळे आपण कॉलही करू शकता. आपण कॉल केल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपल्याला कोणत्या ड्रिंचिंग करणं गरजेचे आहे, ज्या ड्रिंचिंगद्वारे आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जे खतं दिलेले आहे ती खतं ऑब्झर्व होण्यासाठी आणि आपल्या मोसंबीच्या बागेतील ज्या पांढऱ्या मुळ्या आहे त्या ॲक्टिवेट होण्यासाठी ती ड्रिंचिंग महत्त्वाची आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या ड्रिंचिंगला पहिल्या पाण्याला आपल्याला ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे मित्रांनो, आणि खतंसुद्धा आपल्याला पहिल्याच पाण्याला देणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आपण ताण तोडत असतो, झाडाला पाण्याबरोबर नत्र, स्फुरद, पालाश, सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य या सर्वांची गरज असते. कारण मित्रांनो, आता आपण तानामधून आपले मोसंबीचे बाग बाहेर काढत असतो आणि अशा वेळेस आपल्याला झाडाकडून फुले घ्यायचे असतात, त्यामुळे शक्यतो पहिल्याच पाण्याला आपल्याला खतं देणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण पहिलं पाणी द्यावू त्यावेळेस आपल्याला ड्रिंचिंगसुद्धा करणं गरजेचं आहे आणि पहिल्याच पाण्याला खतंसुद्धा गरजेचं आहे. मित्रांनो, हे सर्व करत असताना आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमधून जर जास्तीत जास्त फुलं करायचे असतील, फुलं काढायची असतील तर आपल्याला योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि आता ते योग्य व्यवस्थापन करण्याची वेळ आलेली आहे. आपण विश्रांती काळामध्ये आपण दिलेले जे शेड्यूल आहे ते अनेक शेतकऱ्यांनी फॉलो केलेलं आहे आणि यापुढच्या काळामध्ये जर आपण फॉलो केलं तर मित्रांनो नक्कीच आपल्याला दर्जेदार फुलं आणि दर्जेदार फळंसुद्धा आपल्याला भेटतील आणि त्याचबरोबर आपल्या मोसंबीची झाडंसुद्धा निरोगी राहतील. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला. आपल्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपण नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. त्या फोनच्या आधारे आपण आपल्या समस्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.